पनीर पुलाव खायची इच्छा झाली, चला तर मग आपण बनवूया. तुम्हा सर्वांचं माझ्या shree_cooking चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पनीर पुलाव, एकदम साधा सोप्या पद्धतीने, जास्त मसाले न घातलेला. मी इथं पावशेर पनीर घेतले, त्याचे क्यूब्स कट करून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती मिरची पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा मीठ चवीनुसार टाकलेला आहे. थोडीशी हळद टाकून छान असे तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचे, जास्तही जास्त तळायचे नाहीत. जर जास्त तळले म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही तळू शकता, तर मला जास्त तळलेले आवडत नाहीत, त्याच्यामुळे मी कमीच तळणार आहे. आणि मित्रांनो, माझ्या जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. आहोची डिमांड होती की आज पनीर पुलाव खायचा आहे, तर चला म्हटलं मग बनवूया पनीर पुलाव. आणि मुलांनाही माझे खूप पसंत करतात, तुम्हालाही आवडत असेल तर नक्की या पद्धतीने करून बघा, खूप भारी आणि टेस्टी लागतो हा पनीर पुलाव. हे बघा, मी असे तळून घेतलेले आहेत, खूप जास्तही तळायचे नाही आहेत आणि करपायचे तर अजिबात नाही आहे. जर करपलं पनीर तर अजिबात छान लागत नाही. जर तुम्हाला मसाल्याची कोटिंग नसेल करायची तर तुम्ही असेही क्यूब्स तळून घेऊ शकता. तर आता इथं मी एक 2 मोठे चमचे तेल घेणार आहे. हे पिवळ्या कलरचं तेल आहे, तर तुम्ही असं समजू नका की काही सरसोचं वगैरे घेतलं का, असं काही नाही आहे. याच्यामध्ये मी आधी ना भजी तळून घेतली होती, मग ते तेल फेकून कसं द्यायचं ते म्हणून मी ते वापरण्यात घेतलेलं आहे. आता आपण इथं काय अख्खे मसाले घेतले आहेत, एक मोठी इलायची, एक 10-12 मिरे घेतलेले आहेत, त्याचबरोबर लवंगचा एक छोटासा तुकडा घेतलेला आहे आणि इथं कांदा आणि मिरची मी कट करून ठेवली होती, ते त्याच्यामध्ये तळून घेणार आहोत आपण. जास्तही लाल तळायचा नाही आहे आपल्याला, मीडियमच तळून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी गरम मसाला घातलेला आहे 1 चमचा आणि धने पूड 1 चमचा घालणार आहे. त्याचबरोबर लाल तिखटही मी इथे 1 चमचा घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आणि मी वाटाणे सोलून घेतलेले होते. आता हिवाळा म्हणलं तर वाटाणे आलेच आणि खूप स्वस्त भेटतात, त्यामुळे जरा जास्तच घेतले वाटाणे. तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही घाला. आणि एक गाजर मी कट करून ह्याच्यामध्ये घातलेला आहे. गाजराने आणि वाटाण्याने पनीर पुलावला खूप छान अशी टेस्ट येते. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि हा तांदूळ मी बासमती तांदूळ आहे, तो अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घातला होता स्वच्छ धुवून. त्यातलं आता पाणी काढून घेतले आणि तो मी कुकरमध्ये टाकते. आणि थोडंसं दही टाकले वरतून, तेलामध्ये दही टाकलं नाही कारण की जरा कडवटपणा येऊ नये म्हणून. छान असं परतून घ्या मस्त. बघा कलर आत्ताच किती सुंदर येतोय. आणि वरतून मी पनीरचे तुकडे घातलेले आहेत. आता पनीरचे तुकडे टाकलेत म्हटल्यावरती जास्त त्याला परतायचं नाही, कारण की जर जास्त परतलं तर पनीरचेही तुकडे होऊ शकतात आणि आपलं तांदूळ भिजवून घेतला आहे त्याचेही तुकडे होऊ शकतात. आता याच्यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि वरतून कोथिंबीर टाकलेली आहे. तर मग मी केलेली आहे आहोची वीस पूर्ण.
चला बघूया आपला पुलाव कसा झाला आहे तो. वाव, मस्त, बघू शकता तुम्ही. याच पद्धतीने करा असा सुंदर छान टेस्टी पुलाव. घरातले सगळे बोटं चाटून खातील. बघा किती मोकळा असा राईस झालेला आहे आपला. अहो मग करा की लाईक, कुणाची वाट बघताय? ठोका पटकन एक लाईक.